परभणीप्रमाणेच पुण्यात देखील आता ते या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे तर त्याचा अपमान करण्यात आलेला होता. त्यासोबतच भारतीय संविधानाचं जे प्रास्ताविक होती तर त्याची तोडफोड आणि विटंबना झाली होती आणि त्यानंतर आता त्या ठिकाणी जे आहे ते आक्रमक असा पवित्रा तिथल्या लोकांनी घेतलाय आणि त्यानंतर पुण्यात सुद्धा अशाच प्रकारचं आक्रमक आंदोलन जे आहे ते वंचित बहुजन आघाडीकडनं करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर रस्ता रोको जो आहे तो या संपूर्ण परिसरात केलेला आहे. रस्ता रोको करून इथे आक्रमक पवित्रा घेत निषेध जो आहे तो व्यक्त केला जातो. काय सांगाल, काय नेमकी तुमची मागणी आहे?
संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. काल परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळील भारतीय संविधानाची प्रास्ताविकेची ही तोडफोड झालेली आहे. त्या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतोय व इथल्या महाराष्ट्र सरकारला एवढं सांगू इच्छितो, अशा समाजकंटकांना आपण तात्काळ अटक केली पाहिजे. फक्त अटक करून चालणार नाही, त्यामागील मास्टर माइंड कोण आहेत त्यांना देखील आपण त्यांची चौकशी केली पाहिजे व येत्या काळामध्ये जर कोणाचं कृत्य करत असेल महाराष्ट्र सरकारला याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील.
रास्ता रोको करता तुम्ही इथे, या रास्ता रोकोचा नेमका काय परिणाम होईल या संपूर्ण घटनेत?
परिणाम तर काय होणार नाही. संपूर्ण न्यायव्यवस्थेचा सुरक्षा गोष्टी लक्षात घेऊनच इथं आंदोलनाला उभे आहेत सगळे वंचित बहुजन आघाडीचे. काल जे घटना घडलेली आहे परभणी शहरामध्ये, काय समाज कंटका लोकांनी येत्या 1 जानेवारीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचे दंगली पेटवण्याचे काम सातत्याने महाराष्ट्रभर करतच आहेत. तरी पण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्या हल्लाखोरांना लवकर ते लवकर अटक करावं आणि कारवाई करावं हेच आमचं सांगणं आहे.
सर, हे संपूर्ण आंदोलन जर आपण पाहिलं तर याने एक आक्रमक स्वरूप जे आहे ते आता घेतलेलं पाहायला मिळत आहे. पुणे स्टेशन इथे असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या बाहेरच हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते सध्या सुरू आहे आणि एकूणच रास्ता रोको जो आहे तो या संपूर्ण भागामध्ये झालेला पाहायला मिळतोय. आणि जर सरकारने यावर दखल घेतली नाही या संपूर्ण घटनेची तर सरकारला याचे परिणाम जे आहेत ते भोगायला लागू शकतात, असं जे आहे ते यांचं म्हणणं यांच्याकडून या आंदोलनाच्या माध्यमातून मांडण्यात आलेलं आहे. पुणे सिविक मिरर.